नमस्कार मंडळी, मी स्वाती, माझ्या चॅनल मै सनातनीमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. मंडळी, आपण महादेवाची पूजा करतो तेव्हा महादेवाला काय प्रिय आहे? आपण काहीही महादेवाला वाहिले नाही, पण एक जर वस्तू तुम्ही महादेवाला वाहिली तर महादेव खूप प्रसन्न होतात, कारण ती गोष्ट ती वस्तू त्यांना खूप प्रिय आहे. तर ती वस्तू कोणती आहे जी महादेवाला खूप प्रिय आहे आणि ते वाहिल्याने ते लवकर प्रसन्न होतात, त्याबद्दल आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. मंडळी, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या चॅनलमध्ये मी अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ आणत असते. तर चला बघूया आजचा व्हिडिओ. मंडळी, देवपूजा करताना जर आपण प्रत्येक देवाला त्यांच्या आवडीनुसार जर त्यांची वस्तू अर्पण केली तर ते लवकर प्रसन्न होतात. प्रत्येक देवाला त्यांची आवडीची वस्तू ही वेगळी वेगळी आहे. चला बघूया आपण शंकरजींना त्यांच्या आवडीची वस्तू काय आहे की जे अर्पण केल्यानं ते लगेच प्रसन्न होतात. मंडळी, भगवान शंकराच्या पूजेस अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यातल्या त्यात पूजेत बेलाचे पान असणे फार महत्त्वाचे आहे. धर्मग्रंथात असे म्हटले आहे की तुमच्याकडे पूजेसाठी कोणतीही सामग्री नसली तरी चालेल, फक्त जर महादेवांना तुम्ही बेलाचे पान वाहिले तरी ते खूप प्रसन्न होतात. महादेवाच्या पूजेमध्ये बेलाचे पान इतके का महत्त्वाचे आहे हे आपण जाणून घेऊया. अशी कथा आहे की समुद्र मंथनाच्या वेळी भगवान शिव यांनी विष प्राशन केले होते, तेव्हा त्यांच्या घशात जळजळ होऊ लागली. बेलाच्या पानामध्ये विष निवारक गुणधर्म आहेत, म्हणून त्यांना डोक्यावर बेलाचे पान ठेवण्यात आले, जेणेकरून विषाचा प्रभाव कमी होईल. असे मानले जाते की तेव्हापासून भोलेनाथ यांना बेलाचे पान देण्याची परंपरा सुरू झाली. दुसऱ्या कथेनुसार बेलाच्या पानाची तीन पाने भगवान शिवच्या तीन डोळ्यांचे प्रतीक आहेत. म्हणजेच शिवचे स्वरूप असलेले बेलाचे पान खूप पवित्र मानले जाते. शिवपुराणातही नमूद केले आहे महत्त्व. भोलेनाथांच्या पूजेत बेलाच्या पानाचे महत्त्व आहे, कारण बेलाचे पान अर्पण केल्याने सुद्धा महादेव प्रसन्न होतात, म्हणून त्यांना आशुतोष असेही म्हणतात. बेलाच्या पानामध्ये तीन पाने एकत्र जोडलेली आहेत. हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे प्रतीक मानले जाते. तसेच बेलाच्या पानाचा संदर्भ बऱ्याच पुराणात केला आहे, पण त्याचे वैभव शिवपुराणात सविस्तरपणे सांगितले आहे. शिवपुराणात म्हटले आहे की बेलाचे पान हे भगवान शंकराचे प्रतीक आहे. देव स्वतः त्याच्या महिमाचा स्वीकार करतात. असा विश्वास आहे की जो कोणी बेलाच्या झाडाच्या मुळाजवळ शिवलिंग ठेवून भोलेनाथांची पूजा करतो तो नेहमी आनंदी असतो. त्याच्या कुटुंबावर कधीही संकट येत नाही. शिवपुराणाव्यतिरिक्त इतर पुराणात सुद्धा बेलपत्राच्या उत्पत्तीची कथा आहे. बेलपत्राच्या उत्पत्तीची एक कथा स्कंद पुराणात देखील आढळून येते. एका पौराणिक कथेनुसार एकदा पार्वती देवीच्या घामाचे काही थेंब पृथ्वीवर पडले आणि त्यातून बेलाच्या झाडाची निर्मिती झाली.
बेल वृक्षाच्या मुळाशी गिरिजा देवी, खोडात माहेश्वर देवी, फांद्यांमध्ये दक्षयानी देवी, पानामध्ये पार्वती देवी, फुलामध्ये गौरी देवी आणि फळांमध्ये कात्यायनी देवीचा वास असतो अशी मान्यता आहे. तसंच यामध्ये महालक्ष्मी देवीचा सुद्धा वास असतो असे सांगितले जाते. शिव पार्वती पूजनात अर्पण केलेल्या बेलाच्या पानामुळे दोन्ही देवतांचे शुभ आशीर्वाद मिळतात. बेलपान अर्पण करताना या मंत्राचा करा जप. भोलेनाथांना बेलाचे पान अर्पण करताना त्रिदल त्रिगुणाकार त्रिनेत्रम च त्रिधायुतम त्रिजन्म पापसंहारम बिल्वपत्रम शिवार्पणम या पौराणिक मंत्राचा जप केला पाहिजे. या मंत्राचा अर्थ असा आहे की तीन गुण, तीन डोळे, त्रिशूल धारण करणारे आणि तीन जन्माचे पाप नष्ट करणारे हे भगवान शिव, तुम्हाला तीन पाने असलेले बेलाचे पान आम्ही अर्पण करतो. रुद्राष्टाध्यायी असलेला हा मंत्र म्हणत असताना बेलाचे पान अर्पण करण्याचे विशेष महत्त्व आहे. या तारखांना बेलपत्र तोडू नये. असे मानण्यात येते की काही दिवस आहेत त्या दिवशी बेलाचे पान तोडण्यास मनाई आहे किंवा त्या दिवशी बेलाचे पान तोडू नये. बेलाच्या पानाचे आरोग्याच्या दृष्टीनेही महत्त्व आहे. काही जाणकारांच्या मतानुसार बेलाचे पाने तोडताना शिवाचे नामस्मरण केले पाहिजे. याशिवाय चतुर्थी, अष्टमी, नवमी, चतुर्दशी, संक्रांत आणि अमावस्या या तिथींना तसेच सोमवारी बेलाचे पाने तोडू नयेत असे सांगितले जाते. तीन पान असलेले बेलपत्र शंकराला अर्पण करावे, मात्र तीन पाने नसलेले बेलाचे पान शंकराला वाहू नये.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.